धुळे शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या ऐंशी फुटी रोड पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंतच्या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आलं. धुळे शहरातील हा प्रमुख रस्ता असून या रस्त्याचं काम यापूर्वी सुमारे चोवीस वर्षांपूर्वी करण्यात आलं होतं. पूर्णपणे खराब झालेला हा रस्ता शहरातील प्रमुख वस्ती व स्टेशन रोडला जोडणारा असून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वर्दळ असते. या भागातील नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी हा रस्ता व्हावा म्हणून आमदार फारुख शहा यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत आमदार फारुख शहा यांनी यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता व आज हा रस्ता पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंत तयार झालेला असून त्याचं लोकार्पण आमदार फारुख शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या भागातील व्यापारी आणि नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की ऐंशी फुटी रस्त्यावर व रस्त्यालगतच धुळे शहराचं राजकारण करणारा मोठा नेता राहतो, परंतु त्यांनी सुद्धा या रस्त्यावर लक्ष दिलं नाही, म्हणून आमदी आमदार फारुख शहा यांच्याकडे या रस्त्यासाठी मागणी केली होती. आम्हाला या रस्त्याबाबत शंका होती की हा रस्ता होणार की नाही, परंतु आमदार फारुख शहा यांनी तात्काळ त्याची दखल घेत तीन महिन्यांच्या कालावधीतच हा रस्ता तयार करून आम्हाला एक सुखद धक्का दिलेला आहे. आम्हाला यापुढे सुद्धा असंच कर्तव्यदक्ष आमदार म्हणून धुळे शहराला पाहिजे आहेत व पुढच्या वेळेस सुद्धा आम्ही आमदार फारुख शहा यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू अशी भावना या भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
वाया घातले आणि शहराच्या विकास ना करता शहराचे पंधरा वर्ष ज्यांनी वाया घातले असे लोक स्वतःला कार्यसम्राट मानताय. और मी आपल्याला विनंती करतो की मला कार्यसम्राटाची उपलब्धी देऊ नये. मी सर्वसामान्य जनतेचा कार्यकर्ता म्हणून हा शहराचा विकास करतोय, तर मला फक्त कार्यकर्ता राहू द्या. आता हे बघा, त्यांना ते आले असते तर आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत केलं असता. आता ते ऐंशी फुटी रस्त्याचं आम्ही काम केला, तिथे माजी खासदार राहत होते, ते पण आले नाही.
या कार्यक्रमाच्या वेळी आमदार फारुख शहा यांच्यासोबत Kailas Hazare, P S Agarwal, C A doctor Deepshree Naik, Pyarelal Pinjari, Iqbal Shah, doctor Sharafat Ali, Anis Shah, Fuzel Azmi, Nizam Sayyad, Ghaffar Shah, doctor Bapurao Pawar, Ghanshyam Sheth Gindodia, Nitin Kharat, Pandurang Thorat, Vilas Hazare, Deepak Sonar, Dinesh Atole, Praful Patil, Sudhakar Patil, Rahul Patil, Sudhir Ithape, Asif Popat Shah, Imran Pinjari, Irfan Shaikh, Sanjay Sharma, कुणाल खैरनार, पंकज शाह, रितेश जावळे, भावेश शाह, नाना जाधव, मदनलाल अग्रवाल, रईस शाह, गोलू शाह, कौसर शाह, मुजाहिद शेख व या भागातील नागरिक, व्यापारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.